कितना है? 17 किलोमीटर रहेगा.
हाँ.
हाँ?
तो नजदीक है, सीधा ये रोड पकड़ेंगे ना आळंदी, हाँ,
हॅलो, जय भीम दादा. येरवडेपर्यंत चालत चालत पोचलो, रेंगत रेंगत. भोसरीला उद्या आम्ही. आपल्या इथे बीडवरून आलेले ILIYAS INAMDAR, लोकसेना पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा चळवळीचे कार्यकर्ता ॲडव्होकेट प्रोफेसर ILIYAS INAMDAR यांचे आज इथे इन्क्रेडिबल समाजसेवक ग्रुप, भारतीय आरक्षण कृती समिती आणि आमचे इतर सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं मनोगताला मी त्यांना विनंती करतो.
आज पुणे येथे मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण, मराठा आरक्षण आणि ख्रिश्चन आरक्षण या विषयाला घेऊन पुणे येथून दिल्लीपर्यंत या आरक्षणाची एक मशाल घेऊन पुणेकर आज या ठिकाणी पुण्यावरून दिल्लीसाठी निघत आहे. असलम बागवान असेल, नाझियाबाजी असतील, इनक्रेडिबल ग्रुप असेल व भारतीय आरक्षण कृती समिती असेल, आपण सर्वांचे या ठिकाणी लोकसेना संघटनेच्या वतीने मनपूर्वक आभार व आपणास शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी असे सांगू इच्छितो की अनेक वर्षापासून मुस्लिम आरक्षण हा लढा महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक संघटना असतील, अनेक राजकीय नेते असतील व समाजसेवक असतील, यांनी महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये, अनेक शहरामध्ये विविध प्रकारे अनेक आंदोलने केलेली आहे. आज पण मुस्लिम समाजाला आरक्षणाची, चांगल्या शिक्षणाची आणि संरक्षणाची खूप गरज आहे. या विषयाला घेऊन अनेक वर्षापासून जसे मार्टीची मागणी करत होतो, मौलाना आझाद रिसर्च टेक्निकल इन्स्टिट्यूट, जसं बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे, टार्टी आहे आणि आता RT म्हणून पण स्थापन केली होती धनगर समाजासाठी. तर त्या धर्तीवर आज मुस्लिम समाजाकडून जे मागणी होत होती की मार्टी स्थापन करा, तर महाराष्ट्र शासनाने चांगल्या शिक्षणासाठी समाजाला मार्टीची घोषणा जाहीर केलेली आहे.
आमची अशी मागणी आहे शासनाला की जसे 6 करोड जे बजेट दिलेलं आहे, तर तो बजेट वाढवून जसं इतर संस्थांना 400-400, 500-500 कोटी दिलेला आहे, तसं मार्टीला पण बजेट वाढवून द्यावा. सोबत देशामध्ये अनेक ठिकाणी मॉब लिचिंग होत आहे, जातीय दंगली होत आहे. यामध्ये मुस्लिम समाजाला विशेष करून टार्गेट केलं जात आहे. तुम्ही हे खाऊ नका, तुम्ही हे घालू नका, तुम्ही ते काम करू नका, तुम्ही हे शिकू नका, तुम्ही ते काय करू नका, या अनेक विषयावरून आता मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जात आहे.
आंबेडकर पुतळा, आंबेडकर पुतळा,
तर या मोर्चामध्ये हा पण विशेष विषय आहे की मुस्लिम समाजाला देशामध्ये संरक्षणाची गरज खूप अत्यंत गरजेची आहे आणि मुस्लिम समाजाला संरक्षण कसं देता येणार?
कलेक्टर ऑफिस स्टेशन.
मग अनुसूचित जाती जमातीला जसं ॲट्रॉसिटी ॲक्ट जसं लागू आहे, तसं देशात व राज्यात मुस्लिम समाजाला ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखा कडक कायदा बनवावा, ज्यामुळे मुस्लिम समाजाचं संरक्षण होईल. या ठिकाणी मी असल्या समाजासोबत मुस्लिम समाजाच्या संरक्षणाचा विषय पण खंबीरपणे असं आपण या ठिकाणी मांडावं. सोबत आरक्षण आपल्याला सर्वांना माहीत आहे, मराठा आंदोलन अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. जरांगे पाटील असतील, स्वर्गीय विनायकराव मेटे असतील, अनेक असे मराठा संघटना आहे जे मराठा समाजासाठी आरक्षण मागत आहे. धनगर समाज आहे जे NTB मधून NT अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मागत आहे. सोबतच ख्रिश्चन समाज पण आता आरक्षण मागत आहे, पण मुस्लिम समाज येतं हे अनेक वर्षापासून मुस्लिम आरक्षणासाठी मागणी करत होता. त्यासाठी राजेंद्र सच्चर समिती स्थापन झाली, रंगनाथ मिश्रा आयोग स्थापन झाला, महमूदुर रहमान समिती स्थापन झाली. अनेक समिती, अनेक आयोगाने अशी शिफारशी केल्या शासनाला की देशातील मुस्लिम समाज अनुसूचित जाती जमातीच्या स्तराखाली उतरलेला आहे. <clears throat> अनुसूचित जाती जमातीपेक्षा मुस्लिम समाजाची स्थिती सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय खूप हलाखीची आहे आणि मुस्लिम समाजाला कुठेतरी शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण देणं गरजेचं आहे. 2014 साली आपण पाहिलं, आघाडी शासनाने 2014ला आरक्षण दिलं, नंतर निवडणुका लागले, आरक्षण ते लॅप्स झाला. त्यानंतर आता आम्ही मागणी करतोय शासनाला. शासन अनेक वेळा सांगतो की धर्माच्या आधारावर आम्ही आरक्षण देणार नाही. आमची अशी मागणी आहे की तुम्हाला धर्माच्या आधारावर आरक्षण कोण मागत आहे? रंगनाथ मिश्रा आयोग असेल, सच्चर समिती असेल, महमूदुर रहमान समिती असेल, यांनी कुठेही मुस्लिम धर्माला आरक्षण देण्याची शिफारस केलेली नाही. त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय समाजाला, मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याची शिफारस केलेली आहे आणि त्यांचे आयोग आणि समितीच्या आधारावरच आम्ही आरक्षण मागत आहोत. आज पुणे येथून या लोकांनी एक आरक्षणाची मशाल पेटवली. त्या मशालीला आम्ही हातभार लावण्यासाठी येथे अंजुम इनामदार असतील, मी असेल व इतर असतील, आम्ही असलम बागवान यांना बळ देण्यासाठी येथे या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपणास शुभेच्छा देतो की आपण पुण्याची मशाल दिल्लीच्या संसदेपर्यंत <clears throat> गाजवून पुण्याचं नाव लौकिक करून याल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.